नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या मतमोजणीचा अ, हे मतमोजणी चालू आहे आणि याची अपडेट आम्ही आपल्याला वेळोवेळी देत आहोत. साधारण आता दुपारचे बारा वाजलेले आहे. जो साधारण एक अ, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की साधारण अकरापर्यंत पहिला कल हाती येईल, पण तसं काय होताना दिसत नाही. एकूण एकोणसाठ गावांमधील हे मतदान तेवीस हजार तीनशे त्र्याऐंशी तीनशे सत्त्याऐंशी इतकं हे मतदान आता मोजलं जाते. त्यातली पहिली फेरी जी आहे ती करवीर तालुक्यातील एकूण तेवीस गावं आणि राधानगरीमधील ठिकपुर्ली हे एक गाव अशी एकूण चोवीस गावांची ही मतमोजणी होत आहे. ह्या चोवीस गावांमधील साधारण दहा हजार नऊशे छत्तीस इतकी मतं एकंदरीत या पहिल्या फेरीत मोजली जाणार आहेत. तसं जर पाहिलं तर पहिल्या फेरीत ही दहा हजार नऊशे छत्तीस जी मतं मोजली जाणार आहेत त्यापैकी आता बारा वाजेपर्यंत चौदाशे मतं मोजलेली आहेत. आणि साधारण जर कल पाहिला म्हणजे टेंटेटिव्ह, म्हणजे आम्ही तुम्हाला सरासरी सांगतोय कारण अधिकृतरित्या अजूनही जाहीर झालेलं नाही, पण तरी देखील आत्ताची अपडेट हीच आहे की अ, सत्ताधारी जे पॅनेल आहे, स शिव सत्ताधारी जे राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडी जे हे पॅनल जे आहे हे साधारण विरोधी पॅनलपेक्षा एक दोनशे ते सव्वा दोनशे मतांच्या लीडनं आघाडीवरती आहे. हे अधिकृत अपडे आकडेवारी आहे, पण अजून पहिली फेरी पूर्ण झालेली नाही. आता फक्त दहा हजार नऊशे छत्तीसपैकी चौदाशे मतं मोजलेली आहेत, त्यातली ही परिस्थिती आहे आणि इथून पुढची आकडेवारी बदलत राहू शकते. पण ही जी अपडेट आहे ही आता बारा वाजेपर्यंतची अपडेट आहे आणि ह्या अपडेटमध्ये राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडी ही दोनशे ते सव्वा दोनशे मतांनी आघाडीवरती आहे. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.